खरंच दिवस आठवत आहेत तुम्ही सगळ्या जणी बोलत होता तरी माझ्या मनात कुठेतरी संशयाची पाल चुक होती कसं वाटतं होतं हे खरंच आहे हे खरंच होतं असं सर कमाल झाली मी प्रत्येकीने विचारत हे खरे हे तुम्ही खरंच कमावले म्हणजे सर तुम्हाला सलाम आहे की तुम्ही एवढ्या महिलांना स्वतःच्या पायावर मला वाटायला लागलं मलाही हा साईड बिझनेस करायला सर पाई पाई मुट मी काय काय करत असते एक अभिनेत्री आहे तरी मी जत्रांमध्ये महाराष्ट्रातल्या जत्रांमध्ये विदर्भापासून पश्चिम महाराष्ट्रापर्यंत सगळीकडे मी मोठमोठ्या ब्रँडचं मार्केटिंग करत असते बिझनेस गेले पंधरा वर्ष मी नुसत्या अभिनयावर नाही रिअल इस्टेटचे मोठमोठे प्लॉट असं मी मोठमोठे व्यवसाय करत असते आज तुम्हाला बघून वाटायला लागलं ह्या बात आहे माझ्या खरंच सांगते संपर्कात अशी कोणी महिला असेल परिस्थितीचं नाही कुठलंही डिमांड नाही सनेशकांना की तुम्ही एवढा पैसा आणा तरच आम्ही तुम्हाला मटेरियल देऊ तुम्ही पायावर पायावर आणि काय मर्सिडीज मध्ये येत आहेत त्यामुळे छोट्यातले <laughs> <laughs> छोटे आता मॅडम पण मला मग ऐकलं की अठ्ठावीस लाखाचं त्यांनी कलेक्शन केलं अरे वा म्हणजे पोलीस इन्स्पेक्टर आहे पण त्याही या व्यवसायात मग आमच्यासाठी मी यायला काय खरं संदेशने असा भरभरून प्रतिसाद द्या खूप बरं वाटलं खूप अभिमान वाटला खरंच कुठेतरी मला वाटत होतं फक्त मध्ये अगदी ब्रिलियंट जनरल नॉलेज असलेल्यांनाच एक करोड मिळतात करोडपती होता येतं पण सनेजमध्ये येऊनही एवढं करोडपती होता येतं हे सगळ्या छगांमध्ये तुमचं क्रेडिट आहे अशोक दादा तुमचं क्रेडिट आहे अमोल दादा तुमचं क्रेडिट आहे खरंच मनापासून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते हे आज वटवृक्ष तुम्हाला छोटं वडाचं झाड दिलं हे खरंच तुम्ही वटवृक्ष केलेलं आहे आठ वर्षात आठ वर्षात माणूस एवढं करू शकतो खरंच कमाल म्हणजे याला शब्दच नाही आहे म्हणजे परमेश्वराची नजर नको लागू दे या महिलांना असंच म्हणलं महिलांना मी सतत तुम्ही पाहिलंच आहे आता महिला बदलल्या आहेत तरी अन्याय होताना आपण बघत असतो पण या महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहत आहेत स्वतःची ओळख निर्माण करत आहेत काही शिक्षिका आहेत काही शिकलेले आहेत काही अशिक्षित आहेत पण इथे कुठलाही संबंध येत नाही तुमच्यात व्यवहार चातुर्य हवं हो, बोलण्याचं कसं हवं हो, तुम्ही कन्व्हिन्सने हो, त्या प्रोडक्ट समोर पोचवायला हवं त्यामुळे मला असं वाटतं ह्या इथे यशाला कुठेही मर्यादा नाही आकाश जेवढं पसरेल तेवढा हवं आहे भर तुमचं प्रेम तुम्हाला सगळ्या कस्टमरचं मिळणार आणि या कंपनीचा तुम्हाला सतत पाठिंबा अशोकजी अमोलजी आणि धन छगन भाई हा जो पाठिंबा तुम्ही आमच्या या महिलांना देत आहे मला मा खरंच माहित खबर कौतुक वाटत आपण म्हणतो एका पुरुषाच्या यशामागे महिला असते पण इथे एका महिलेच्या मागे अख्खा कुटुंब आणि सने परिस्थिती बदलून गेली आहे खूपच वेगळं वाटतंय आणि एवढी भारव गेली की मला माहित नाही की हा नौश माझ्या डोक्यातून कधी मी खरं सांगते एक वेगळंच चित्र पाहिलं मला खरं वाटतच नव्हते कारण मी एकदा ना एका कार्यक्रमाला गेले होते आणि मी तिथे फसले असाच कार्यक्रम झाला आणि मला नंतर कळलं तो वेगळा कार्यक्रम होता असा काही नव्हता प्रॉडक्टचा पण नंतर मला गेल्यावर आमचे काही ऍक्टर तिथे त्या स्टेजवर आले ते मला म्हणाले अगो अलका ते लोक मागे पैसे वाटत होते त्या लोकांना सगळा अभिनय करायचा त्यामुळे मला अभिनय होती असं काही हा सगळ्या स्वतःच्या पाया उभ्या राहिलेल्या त्यांच्या चेहऱ्यावर ते एक्सप्रेशन दिसत होतं तो आनंद दिसत होता ही आज मी या महिलांसाठी मी गायिका नाही पण अभिमानाने मी दोन लाईन्स माहेरच्या साडीतल्या आहे या तुमच्या या परिस्थितीला अनुसरून आज लक्ष्मीच रूप कस या जागर, चला चला, जागर। चला जागर। आई महालक्ष्मीला आई कुलदेवतेला भवानीला सगळ्यांना वंदन करून सांगते जागर घालते की आमच्या महिलांना असच स्वतःच्या पायावर उभं कर अशीच शक्ती दे असंच तुम्ही राठोड नाव ऐकल्यावर मला सांगावं असं वाटलं मी तुमच्या संत सेवालाल सिनेमात एक छोटीशी भूमिका केली होती तुमचे खूप कार्य करणारे बंजारा समाजाचे आमचे पवार सर खूप हे काम करत असतात यवतमाळचे आहेत कुसदचे आता मी त्यांचा तो कार्यक्रमही करते पुन्हा एप्रिलमध्ये सी सें एम साहेबांनी सें तालीम दिल्यावर आणि मी त्यांच्या पूर्ण बंजारा समाजाची आयुष्यभराची त्याची कथा आहे त्याच्यामध्ये मी कारभाईची भूमिका करते महत्वाची भूमिका मला खूप आनंद होतोय की मराठीत आयुष्यभर मी काम केलं आहे हिंदीतही आता करेन वेब सिरीज हिंदी शोमध्ये पण बंजारा समाजाचंही प्रेम तेवढंच मिळालंय मला या महाराष्ट्राने भरभरून प्रेम दिले आणि सर तुम्ही फक्त महाराष्ट्र नाही कर्नाटक तेलंगणा ना हैदराबादही पादाक्रांत केलाय है। हे तुम्हाला यश महाराष्ट्रातली काय भारतातली सगळी राज्य तुम्ही काबीज करो आणि अशाच आमच्या भगिनी स्वतःच्या पायावर रणरागीण म्हणून उभ्या राहू देत आणि स्वतःच्या स्वतःचं कर्तृत्व करून स्वतःचं एक साम्राज्य निर्माण करून दे फक्त त्यांच्या कुटुंबालाही करेन की तुम्ही आवाहन करेन की तुम्ही त्यांना तेवढाच पाठिंबा द्या त्यांनी हे सगळं प्रूव्ह करून दाखवलंय कुठलाही संशयाचा इथेही लवले शाळू नका त्या जे करतायत त्याच्या तुमच्या पाठिंब्याने त्यांच्या मुलाबाळांच्या पाठिंब्याने त्या अजून यश काबीज करतील आकाशाला गवसणी घालतील पुन्हा हे नम्रतेचा आवाहन करते आणि माझे दोन शब्द संपवते इथे बोलवल्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांचे अत्यंत आभारी सर खूप बरं वाटलं मला इथे बोलवल्याबद्दल एक आज काहीतरी एक वेगळीच एनर्जी घेऊन जाते इथून खूप बरं वाटतं आणि मी विसरणार असत डॉट बेस यूज आहे बेस डॉ ब्लेस आणि आज ताई आपल्यासोबत यस माईंडबरोबर खूप कार्यक्रम केले आहेत त्यांचो बोलणं ऐकलं आहे त्यांची शिरोशैली ऐकली आहे एवढी साधी नाही आज आपल्या हयात नाही आहेत पण त्यांचे आशीर्वाद आपल्याला आहेत आणि मला असं वाटतं की याच यानी तुम्ही सगळ्या जणी आज मला वाटतं आज आता किती जणी असतील तरी अंदाजे आज तुमच्या

<_ Purd> Ayo, thwaiting <agile _ deveil>